गोव्यात 19 जुलै 2017 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी गोव्यात जनावरांचं मांस खाणाऱ्यांना अजिबात मांस कमी पडू देणार नाही असं ठोस आश्वासन दिलं होतं. याच वचनाप्रमाणे गोव्यातील उसगाव इथं बंद पडलेला सरकारी कत्तलखाना सुरू करण्यात आला होता. आता याच कत्तलखान्यातून तब्बल 20 वर्षांनंतर प्रथमच जनावरांच्या मांसाची विदेशात निर्यात सुरू करण्यात आली आहे. ही निर्यात वाढवण्यासाठी प्रकल्पात लागणारे रेडे आणि म्हैशी यांची महाराष्ट्रातून आणि कर्नाटकातून आयात केली जाणार आहे. त्यांच्या वाहतुकीला विरोध करणाऱ्या संघटनांचा देखील बंदोबस्त करण्यासाठी पावलं उचलली जाणार आहेत. सध्या या प्रकल्पात 100 ते 150 जनावरांची कत्तल केली जाते. येणाऱ्या काळात त्यात वाढ करण्यात येणार आहे. याच विषयाची माहिती देणारा हा सविस्तर वृत्तांत. फोंड्याजवळील उसगावातील गोवा मांस प्रकल्पातून 29 जानेवारीला तब्बल 28.5 टन जनावरांचं मांस एका जहाजातून इराकला पाठवण्यात आलं. या बातमीमुळं गेल्या 20 वर्षांपासून या प्रकल्पातून बंद झालेली मांस निर्यात आता पुन्हा सुरू झाल्याचं स्पष्ट झालंय. ही निर्यात 2003 सालापासून बंद होती, पण या मांसाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी मागणी आहे. शिवाय यातून सरकारला मोठा महसूलही मिळू शकतो. हे सरकारच्या लक्षात आल्यानंतर गोवा सरकारनं ऑगस्ट 2024 मध्ये केंद्र सरकारकडून मांस निर्यातीसाठी परवानगी घेतली होती. त्याआधी म्हणजे 7 ऑक्टोबर 2022 रोजी गुरांच्या कत्तलीसाठी कर्नाटकातील Sunface Agro Foods Private Limited या कंपनीशी गोवा सरकारनं 10 वर्षांचा करार केला आहे. या कंपनीनं प्रकल्पात मांस गोठवण्याची सुविधा तयार केली आहे. म्हणजे जनावराची कत्तल केल्यानंतर पुढील अर्ध्या तासात त्याचं मांस गोठवलं जातं. त्यामुळं ते आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्यातीसाठी उपयुक्त ठरतं, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या कंपनीचे अधिकारी आसिम बी यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. आसिम बी म्हणतात, गोवा मांस प्रकल्पात एका जनावराची कत्तल केल्यानंतर सरकारला 500 रुपयांचा महसूल मिळतो. सध्या दिवसाला 100 ते 120 रेड्यांची कत्तल केली जाते. या प्रकल्पात एकाच दिवसात 300 जनावरांची कत्तल केली जाऊ शकते. सध्या प्रकल्पात 33 कामगार आहेत. एकूण 40 कामगारांची इथं गरज आहे. कामगारांची कमतरता भरून काढल्यानंतर पूर्ण क्षमतेनं म्हैशी रेड्यांची कत्तल सुरू केली जाईल. दररोज 300 जनावरं गोव्यात उपलब्ध होऊ शकत नाहीत, त्यामुळं महाराष्ट्र आणि कर्नाटकातून ती आणली जातील. भविष्यात ओमान, दुबई, जॉर्डन आणि इतर देशांमध्ये गोव्यातून मांस निर्यात करण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी माहिती असीम बी यांनी दिली आहे. काही जण इतर राज्यातून गुरांची आयात करताना वाहनं अडवतात, अडथळे निर्माण करतात. हा विरोध मोडून काढण्यासाठी सरकारला पावलं उचलावी लागणार आहेत. यासंबंधी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्याशी चर्चा करण्यात आली आहे, असं देखील असीम यांनी स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.